बावीस जुलै. जाणून घेऊयात भारताच्या इतिहासातील बावीस जुलैचे महत्त्व. बावीस जुलै हा दिवस भारतीय राष्ट्रध्वज तिरंगा स्वीकृती दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय राष्ट्रध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या चोवीस दिवस आधी अंगीकारला गेला. चोवीस मार्च रोजी इंग्रजांनी लवकरच भारत सोडून जाण्याचा आपला निर्णय जाहीर केला. स्वतंत्र भारताचा ध्वज कसा असावा हे ठरविण्यासाठी तातडीने एक समिती नेमली गेली. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रमुख होते. त्यांनी ठरवले की काँग्रेसचा ध्वज हाच स्वतंत्र भारताचा ध्वज म्हणून घोषित करावा. फक्त चरख्याऐवजी अशोकचक्र हे चिन्ह ध्वजाच्या मध्यभागी विराजमान व्हावे. घटना समितीने बावीस जुलैला या ठरावाला मंजुरी दिली. भारताच्या राष्ट्रीय ध्वजात चार रंगाचा वापर केला गेला आहे: केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा. त्यामुळे भारताचा राष्ट्रीय ध्वज रंगाचाच विचार केला तर तिरंगा नसून चौरंगा आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगी ध्वज भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकृत करण्यात आला. त्यासंबंधीचा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. एकाला एक लागून असलेल्या आडव्या समान प्रमाणाच्या तीन पट्ट्यांचा तो आहे. वरती गर्द केशरी, मध्यभागी पांढरा आणि खालच्या बाजूला गर्द हिरवा अशा क्रमाने हे तीन रंग आहेत. मधल्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचे अशोकचक्र असून ते सारनाथ येथील सिंहमुद्रेवर असलेले अशोकचक्र आहे. चक्राला चोवीस आरे आहेत. मच्छलीपट्टमजवळ जन्मलेल्या पिंगली व्यंकय्या यांनी तिरंग्याची रचना केली आहे. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे व लांबीचे प्रमाण दोनास तीन असे आहे. तसेच राष्ट्रध्वज खादीच्या अथवा रेशमाच्या कपड्याचाच बनला जावा असा सरकारी नियम आहे. ध्वजात तीन समान आडव्या पट्ट्यांची रचना करण्यात आली आहे. वरच्या भागात गडद केशरी रंग आहे. या रंगातून त्याग, धैर्य याचा बोध होतो. मधल्या भागात पांढरा रंग आहे. या रंगातून प्रकाशाचा आणि सत्य मार्गाचा, शांती, सत्य व पावित्र्याचा बोध होतो. खालील भागात गडद हिरवा रंग आहे. ह्या रंगातून निसर्गाशी व भूमीशी असलेले नाते दर्शविले जाते. निष्ठा व समृद्धीचा बोध होतो. निळ्या रंगाचे अशोकचक्र हे सागराप्रमाणे अथांगता व कालचक्राचे व त्यासोबत बदलत जाणारे जग सूचित करतो.
जीवन गतिमान असावे व भारतीयांनी शांततापूर्ण आगेकूच करावी असे धम्मचक्र दर्शविते. मूलतः हे चक्र विश्वशांतीचा संदेश देणाऱ्या बौद्ध धर्माचे धम्मचक्र आहे. त्याला अशोकचक्र या नावाने ओळखले जाते. त्यात भारतीय कला, तत्त्वज्ञान, इतिहास व संस्कृती यांचा सुरेख संगम झालेला दिसतो. धम्मचक्र प्रवर्तनाय हे घोषवाक्य भारतीय संसद सभापतीच्या स्थानाच्या शिरोभागी लिहिलेले आहे. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. घोडबंदरचे नागरिक घनकचऱ्याने त्रस्त. घोडबंदरवरील हिरानंदानी, ब्रह्मांड, पातलीपाडा, डोंगरीपाडा, ऋतू इस्टेट, रिजन्सी हाईट्स, दोस्ती या परिसरातील नागरिकांना यांच्या सोसायटीचा घनकचरा न उचलल्यामुळे दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. म्हणूनच सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. ठाणे महानगरपालिका आयुक्तांसमोर हिरानंदानीचे मधु मेनन, I B day, ब्रह्मांड असोसिएशनचे रत्नदीप नायर, ऋतू इस्टेटचे कन्नू पटेल, रिजन्सीचे अभय पारकर, सिद्धेश हर्डीकर, वैभव राणे, डेबिस चक्रवर्ती, पेज सहा दोस्तीचे विनय कोलते, विक्रांत मोरे, ठाणे शहर विधानसभेचे उपशहराध्यक्ष सुशांत डोंबे, ठाणे शहर विभाग प्रमुख निलेश चव्हाण, विभाग सचिव सुरेश भोर आदी मान्यवर यांनी ठाणे मनपा आयुक्त सौरभ राव यांना निवेदन देऊन घोडबंदरवासियांना होणाऱ्या या त्रासातून कसे मुक्त करता येईल याबद्दल चर्चा केली. सौरभ राव यांनी या आठवड्यात मी सर्व प्रॉब्लेम सोडवितो असे आश्वासन दिले आहे.
नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे का महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाहीये. तिथे एम कुमार म्हणून आहेत, त्यांच्या गाड्या नादू म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडतात. तिथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदरवासियांना होतो. इथे हिरानंदानीचे का मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बऱ्याचशे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचे लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह मामला त्यांनी सांगितलेला आहे की दोन दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी दोन नाही एक आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. पंचायत समितीवर हलगीनात आंदोलनाचा इशारा. लोणार खडकी व खडकी पाटोळे ग्रामपंचायत हद्दीतील अस्वच्छता निर्माण झाली असून काटेरी झाडे झुडपे जास्त उगवल्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आली आहे. याकडे सरपंच, ग्रामसेवक व सदस्य दुर्लक्ष करत आहेत. जनतेत नाराजगी असून पाण्याच्या आडाजवळ काटेरी झाडे इतकी उगवली आहेत की लोकांना पाण्याला जाता येत नाहीये. वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे गावठाण झाडे झुडपे वाढल्यामुळे लोकांना सापाचे भय निर्माण झाले असून मोठमोठे घोणस साप फिरत असून भीतीचं वातावरण तयार झालं आहे. त्यावर तातडीने झाडे झुडपे काढावीत असा अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचे तालुका अध्यक्ष आबासो शिंदे व पत्रकार यांच्याकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी तातडीने ग्रामसेवक व सरपंच यांची भेट घेऊन यांना निवेदन दिले व तहसीलदार तसेच बी डी ओ पंचायत समिती यांना निवेदन दिले असून त्या निवेदनात असे म्हटले आहे की काटेरी झाड व पडीक घरे तसेच गावठाणमधील झाडे न काढल्यास एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीवर हलगीनात आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी. हे निवेदन देताना पत्रकार आबासो शिंदे व सोसायटी संचालक हनुमंत खांडेकर, दत्तात्रय खांडेकर मुकादम, अंकुश खांडेकर मुकादम, सचिन खांडेकर युवा नेते व सुनील खांडेकर उपस्थित होते.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीने वाघोली, तालुका माळशिरस येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माणसातील देवमाणूस डॉक्टर एम के इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचे आयोजन युवा सेने जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व ग्रामपंचायत वाघोली आणि वाघोली ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरास शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, संजय कोकाटे, जीवन जानकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नामदेव वाघमारे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख पूनम अभंगराव, आशाताई टोनपे, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन बागल, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सोनू पराडे पाटील, युती सेना जिल्हा प्रमुख साक्षी भिसे, महादेव बंडगर, सुभाष काकडे, दत्ता साळुंके, रुपेश लाळगे, योगेश शिंदगे, पंडित मिसाळ, माणिक मिसाळ, तुषार पाटोळे, अमोल मिसाळ, उत्तम माने, सतीश शेंडगे, कालिदास मिसाळ, दत्तात्रय मिसाळ, सुरेश पवार, रणजित पवार इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.